सध्या पावसाळा सुरू आहे आणि सगळीकडेच ट्रॅफिक, त्याचबरोबर रस्त्यावर पडलेले खड्डे हा नागरिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत चालला आहे. पावसाळा आणि रस्त्यावरचे खड्डे यांचं फार जुनं नातं आहे. रस्त्यावरचे खड्डे हे पावसाळा आल्यावर पडणार हे फिक्स आहे. पावसाळ्यामध्ये अनेक बिल्डर्स हे मोठ्या बिल्डिंगची कामे सुरू करतात. त्यामुळे सामान्य लोकांच्या रस्त्याचे रूपांतर हे दिवसातून 100 वेळा गाड्यांच्या फेऱ्यामुळे चाळणीत झालेले दिसते. नवीन पनवेल तक्का गाव येथे बिल्डरच्या खोदकामामुळे आणि बिल्डिंगचे काम सुरू असल्यामुळे बिल्डिंगला लागणारे मोठमोठे डंपर हे सातत्याने ये जा करत असतात. त्यामुळे रस्त्याचे रूपांतर हे आता चाळणीत झाले आहे. या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पावसाचे दिवस सुरू आहेत आणि दुचाकी घसरून पडण्याची नागरिकांमध्ये त्याचबरोबर महिला वर्गामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मागील बरेच महिने हा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. येथून ये जा करणारे स्थानिक लोकप्रतिनिधी व अधिकारी वर्गही आहेत, तरीही महानगरपालिकेचे डोळे मात्र काही उघडत नाही. लोकांचा हा प्रश्न कधी सोडवला जाणार यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. अशा त्रासदायक बिल्डरांना कोणतीच परवानगी मिळू नये असे येथील नागरिकांची मागणी आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.